विकास होणार नाही. मी तुम्हाला आजच सांगतोय, माझी विनंती आहे तुम्हाला, मी ते विकासाचं विजन घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. मी ते जाहीर आव्हान लोह्याला केलं होतं, दोन महिन्यापूर्वी केलं होतं. लोहा कंधारचा जर विकास या माणसानं जर केला असेल, एक मला काम दाखवा की हे बिल्डिंग माझ्या काळामध्ये झाली, हे काम माझ्या धरण माझ्या काळामध्ये झालं. अरे लिंबोटीच्या धरणाचे तुम्ही जे म्हणता ना की आम्ही शिल्पकार आहोत, लिंबोटीच्या धरणाची सुरुवात आदरणीय शंकरराव चव्हाण, आदरणीय ईश्वररावजी भोसीकर यांच्या काळामध्ये झाली. आणि तुम्हाला आजही सांगतो, दोनशे त्र्याण्णव कोटीचं कॉन्ट्रॅक्ट त्यावेळेस जे निघालं त्यावेळेस रोहिदासजी चव्हाण आमदार होते. माझी तुम्हाला विनंती आहे, लबाडाच्या झाशाला तुम्ही बळी पडू नका. दुसरी एक माझी कलंबरकरांना विनंती आहे, आज या मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी जातीपातीचं राजकारण, हा या जातीचा तो त्या जातीचा, अशा पद्धतीचं वातावरण केलं जातंय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, लक्षात ठेवा, कृपा करून मतदारसंघाचं वाटोळ होईल अशा पद्धतीचा निर्णय घेऊ नका. ही जी कीड या मतदारसंघाला लागलेली आहे, पहिला आपला टार्गेट हा मतदारसंघाला लागलेला काळा डाग पुसणं, मग मतदारसंघाच्या दिशेने आपण जाणं, लक्षात ठेवा. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमचं मत वाया जाऊ देऊ नका. तुम्हाला माहिती आहे मतदारसंघामध्ये परिवर्तन शंभर टक्के होणार आहे. इथे एक दोनच जाती आहेत या मतदारसंघामध्ये. ती दोन जात, पहिली जात म्हणजे या मतदारसंघाचं वाटोळ करणारी जात म्हणजे कोण आहे तुमच्या माहित आहे, लक्षात ठेवा. आणि दुसरी जात आहे ती या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करणारी जात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कुठल्या जाती याच्यामध्ये आपण न अडकता आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा, इथल्या बेरोजगारांसाठी, इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या शेतमजुरांसाठी, माझ्या महिला भगिनीसाठी काम करणारा उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी आहे, लक्षात ठेवा. माझी तुम्हाला विनंती आहे, या पुढच्या काळामध्ये कलंबरकरचं, मी तर भैयाला म्हटलं होतं, महेशांना तुम्हालाही म्हटलं होतं, मला कलंबरला जे दहावीस गुंठे जागा द्या, मी कलंबरला घर बांधेल. याचं कारणच असे की मतदारसंघामधलं सगळ्या सेंटरचा गाव एक कलंबर आहे, लक्षात ठेवा. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, या पुढच्या काळामध्ये कोणी काही म्हणेल, खर तर आम्हाला एवढा लबाडा आहे, माझ्या नावाचा एक अजून उमेदवार उभा केलाय, कलंबरकरांना माहित असेल, केलाय ना. तुम्हाला आठवतंय गणेश मामा घोरबांडच्या निवडणुकीमध्ये काय केलं, पाठिंबा दिला म्हणून पत्र काढलं. कदाचित उद्या परवा त्या एकनाथ पवारचा पाठिंबा दिला असं म्हणेल. मी मला आजच सांगतो जाहीर सभेत, होईल, प्रचार केला काही जमलंच नाही. अरे लोक हुशार झालेले आहेत. लोकांना माझं चिन्ह किती नंबरला आहे सांगा बरं मला. एक नंबरला. माझं चिन्ह काय? एवढं पार झालंय लोकांना. मी मला आज सांगतो, मी लढणारा कार्यकर्ता आहे. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका.
कुणाच्याही ढाशामध्ये जाऊ नका. जातीपातीच्या विरुद्ध आपल्याला या मतदारसंघाच्या विकासाचं व्हिजन घेऊन काम करायचंय. त्यासाठी आपल्याला लोहा कंधारला अंधारामधून बाहेर काढण्यासाठी ही मशाल ही पेटवावीच लागणार आहे. ती मशाल आपण पेटवावी. मी तुम्हाला एकच सांगतो, अगडम बाबाच्या साक्षीनं तुम्ही मला जेवढं प्रेम द्याल त्याच्या उरलेलं आयुष्यभर प्रेम मी माझ्या कलंबरवासियांसाठी देईल. एवढंच अभिवचन या प्रसंगी देतो आणि थांबतो. धन्यवाद. एसबीआयची बँक आहे, इथं मंजुरी असून आपण वंचित आहे. महेश अण्णा मी आणि बालू भैया आणि गावकऱ्यांना एवढंच सांगतो, आणि ह्या गोष्टी तर आधी जायला पाहिजे होत्या. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आगडम बाबाचं दर्शन घेऊन मी या ठिकाणी आलोय. तुम्हाला आगडम बाबाच्या साक्षीने मी सांगतो, या तीर्थ या गावाला आगडम बाबाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची जबाबदारी माझी आहे, लक्षात ठेवा. आणि आज बाबाच्या आशीर्वादाने मी तुम्हाला एवढं सांगतोय, या ठिकाणची जी एसबीआय असेल, उस्माननगर आणि या ठिकाणचा रस्ता आहे, हे रस्ता देण्याची जबाबदारी माझी आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज अभिवचन देतो. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज ज्या पद्धतीने दोघं बहीण भाऊ लढतायत आणि तो माणूस गावामध्ये कलंबरला येऊन गेला की नाही माहित नाही. भैया दौरा झाला का कलंबर? कारखान्यावर कार्यक्रम घेतला. हा कारखाना कधी होता? कलमकर कलंबरकरांनी माझी विनंती आहे, तुमच्या घरामधला आणि तुम्ही किती जण कारखान्यात होते? हात वर करा. एवढे कारखान्यात होते. मला खरं सांगाव, कारखाना बंद पडला तेव्हा कारखान्याचा चेअरमन कोण होता? बंद पडला, बंद बंद. चिखलकर का चिखलीकर? हा चिखलकर, हा चिखलकर. मला मला त्या नाव आठवल्यासारखं वाटत नाही. चिखलकर होता. त्या चिखलकरने हा कारखान्याची वाट लावली. आणि काल कारखान्यामध्ये का नाटक कर, हा नाटक करायला एक नंबरचा माणूस आहे, लक्षात ठेवा. आता फसू नका नाटकाला. त्यांनी काल सांगितलं की मी कारखाना चालू करतोय. मला एकच गोष्ट लक्षात ठेवा, आज मी व्यासपीठावर बोलतोय, माझं वचन माझं बोलणं तुम्ही रेकॉर्ड करा. ही निवडणुकीला दिलेलं गाजर आहे, लक्षात ठेवा. हे लबाडाचं अवतरण आहे. असल्या लबाडाच्या अवतरणाला फसू नका. मी तुम्हाला आज सांगतो, मी गेले पाच वर्ष जवळच्या मतदारसंघामध्ये फिरतोय, बालू भैया साक्षीदार आहेत. आमचं दुर्दैव होतं, माझ्या निवडणुकीचा नारळ फोडण्याच्या आधी कलंबरच्या कारखान्याचा पहिला गळीत हंगाम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं असतं. परंतु मामा, रावसाहेब मामा, चिंता करू नका. मी तुम्हाला आज सांगतो, हाच कारखाना निवडणुकीच्या नंतर आपण सगळेजण लोकसहभागातून शंभर टक्के चालू करू. कारण ही अगडम बाबाची कृपा आहे. कारण कलंबरचा कारखाना आपल्या सगळ्यासाठी कामधेनू होता, लक्षात ठेवा. या कामधेनूला चालवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्याची आहे. त्यांनी सांगितलं, हेमंत भाऊनी मागितलं भाऊंना, भाऊ तेवढं तरी बोला की.
भाऊनी म्हणलं आता मित्रपक्ष आहेत ना, बरोबर ना, मित्र पक्षात कारण सीट हलायला लागली, आता पायाखालची वाळू घसरून गेली. गावागावामधलं जर चित्र बघितलं तर गावागावामध्ये मशाल चालायला लागली, गावागावात मशाल चालायला. सर्वसामान्य माणूस म्हणायला लागलाय आम्हाला मतदारसंघात परिवर्तन करायचंय. त्यामुळे हेमंत भाऊच्या माग लागून लागून यांनी एकनाथ शिंदेला सांगितलं, साहेब तेवढं तरी करा, आमची सीट चालली. उद्धव साहेबांची एकाची सभा झाली ना माझ्यासाठी, झाली की नाही? किती सभा होत आहेत त्याच्या? अजित पवारची झाली, धनंजय मुंडेंची झाली, रुपाली चाकणकरची झाली. अजित पवार अजित दादाने कसे येतील भैया? पवार आहेत ना ते, त्यांचा पाठिंबा मलाच आहे. आलं का लक्षात? वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा घेत आहेत. कुटुंबामध्ये जन्माला आला, माझे वडील कधी ग्रामपंचायतीचे सदस्य नाही जरी अशा कुटुंबामध्ये मी जन्मलो. मग माझी भीती वाटायचं काय कारण आहे? खरं तर ह्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. यावेळेस लोकांनी या मतदारसंघामध्ये ठरवलंय आणि ओळखलंय त्यांना की पंचवीस वर्षे या मतदारसंघामध्ये थापाड्या आहे, लक्षात ठेवा. हा माळेगावच्या जत्रेतला सोंगाडा आहे. माझ्यावर एकच आरोप करतो की पुण्याचा आहे, पुणेरी आहे पार्सल, बरोबर ना? मी तुम्हाला एकदा, अरे तिथं जर परिस्थिती नीट राहिली असती, मी माझ्या आयुष्यामधल्या कर्मभूमीमध्ये काम केल्याच्या नंतर माझं आयुष्य गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये राबतोय. मी तुम्हाला आज सांगतो, लक्षात ठेवा, माझ्या जीवनाचं उर्वरित आयुष्य मी लोहा कंधारच्या लोकांच्यासाठी समर्पित केलेलं आहे. मी या ठिकाणी जन्मलोय आणि याच ठिकाणी मरणार आहे, लक्षात ठेवा. आणि माझ्यावर असा आरोप करणाऱ्यांना मी तुम्हाला सांगतो, अरे तुम्ही तर या मतदारसंघामध्ये नाही आहे, लक्षात ठेवा. तुमचं तर गाव कळका आहे. नांदेडच्या लोकांनी मी तुम्हाला सांगितलं, कालही मी अनेक ठिकाणी सांगितलं, तर कळक्याचं पार्सल आपल्याला कळक्याला पाठवायचंय. हा निर्णय या मतदारसंघातल्या लोकांनी केलेला आहे. म्हणून बघून मी एवढं सांगेल की मी वाड्या वस्त्या तांड्यावर फिरतोय, एकाही वाड्यावर रस्त्याची सुविधा नाही. अनेक तांडे वाडे जर बघितलं तर पंच्याहत्तर वर्षापासून आपण स्वातंत्र्य झालोय, आपल्याला कुठल्याही गावामध्ये गेलं तर आज या ठिकाणी आपल्याला रस्त्याची सुविधा नाही. खरं तर आपला मतदारसंघ भाग्यशाली आहे. एका बाजूला मन्याडचं धरण आहे, मन्याडची नदी आहे, त्या ठिकाणी लिंबोटी आणि बारुळचं धरण आहे, दुसऱ्या बाजूला गोदावरी आहे. दोन नद्याच्या मध्ये असला आपल्याला तालुका या ठिकाणी पाण्यापासून वंचित आहे. तुम्हाला आठवत आहे की नाही माहित नाही, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हाच माणूस आपल्या गावामध्ये आला होता. कलंबरकरांना एक आश्वासन दिलं होतं की दोन हजार चौदाला मला निवडून द्या, मी कलंबरला त्या ठिकाणी पोकर भोशीपासूनच पाणी आणील. म्हणला होता की नाही सांगा मला, म्हणला होता की नाही? मग दोन हजार चौदाच्या नंतर दहा वर्ष झाली आणि मग ते त्यावेळेस हेही सांगितलं होतं की मी पाणी जर नाही दिलं तर मी कलंबरला मत मागायला येणार नाही. म्हटलं होते की नव्हतं मला सांगा. पाणी मिळालं का आपल्याला?
मिळालं पाणी? मग अशा लबाड माणसाला आपल्याला निवडून द्यायचंय का? माझा प्रश्न आहे तुम्हाला. माझी तुम्हाला विनंती आहे, लक्षात ठेवा, या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं जर दिशा द्यायची असेल, या मतदारसंघाच्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल, मी तुम्हाला आज सांगतो, यांच्याकडे विकासाचं कुठलंच विजन नाही. पाच लाखाचा निधी देणं आणि दहा लाखाचा निधी देणं, सरपंच सांभाळायच्याशिवाय यांनी काही केलं नाही. मी आज तुम्हाला सांगतो, मला गावागावाचे रस्ते करायचे, वाड्या वस्त्या तांड्यावर रस्त्याचं जाळं विणायचंय. हा कलंबरचा कारखाना आपल्या सगळ्यांना चालू करायचा आहे. आज मी तुम्हाला सांगतो, पोखरभोशीमधून कलंबरला पाणी आणण्याची जबाबदारी एकनाथ पवारांची आहे, लक्षात ठेवा. माझ्या डोक्यामध्ये माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्यांच्या पायावर उभा केलं पाहिजे. आणि या पुढच्या काळामध्ये मनापासून ठरवलंय, या ठिकाणची बेरोजगारी एवढी प्रचंड वाढलेली आहे. अनेक गावागावामधलं जर उदाहरण बघितलं, गावागावामध्ये शंभर लोक, पन्नास लोक, मुलं आज ज्यांचं लग्न होत नाही, लग्नापासून वंचित आहे, याला कारणीभूत एक खानदान आहे, लक्षात ठेवा. माझी तुम्हाला विनंती आहे, गेल्या पाच दहा वर्षाचा काळ जर बघितला, पंचवीस वर्ष दहा वर्ष माणूस आमदार या मतदारसंघाचा होता, दहा दहा वर्ष आमदार होता, या ठिकाणी खासदार होता. मागचा खासदाराला ते बिचाराला कामच करू दिलं नाही आणि मागचा तर आमदार तुम्ही त्याच्या साक्षीने निवडून दिला ना. मग या दाजी भाऊजीच्या विळख्यातून या मतदारसंघाला जोपर्यंत आपण बाहेर काढत नाही तोपर्यंत आपला